चला तर आज बनवूया sabudana khichdi. आणि आता लवकरच श्रावण सुरू होणार आहे. बटाटा, शेंगदाणे आणि भिजवलेला साबुदाणा आणि लाल मिरची घेतलेली आणि एक बटाटा मी साल काढून जाड किसणीने किसून घेतलेला आणि शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून आणि त्यामध्ये 2 मिरच्या टाकायच्या आणि फिक्की मिरची घेतलेली मी काश्मीरी, खूप टेस्टी लागते खिचडीमध्ये. आणि बटाट्याचा किस स्वच्छ धुवून आणि पाणी निथळून ठेवलं आहे. आणि भिजवलेला साबुदाणा 1 वाटी आणि त्याच सारख्या वाटीने 1 वाटी बटाटा किस आणि शेंगदाणा कूट थोडंसं वाटीला कमी. आणि आता लवकरच श्रावण सुरू होणार आहे, त्यासाठी उपवासाची लगबग आणि साबुदाण्याला तेल कमीच टाकायचं आणि मीडियमच गॅस ठेवायचा आणि त्यावरच बटाटा आपण परतून घेणार आहे. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, थोडंसं टाकायचं चिमूटभर, नंतर मीठ टाकायचं आहे. आणि लहान मोठ्यांना सर्वांनाच आवडते साबुदाण्याची खिचडी. आणि उपवासामध्ये होतेच ही खिचडी. गॅस मीडियमच ठेवायचा आणि छान असा सोनेरी झाला आहे आता बटाटा थोडासा. आणि त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आणि ते पण छान असं परतून घ्यायचं शेंगदाण्याचा कूट. आणि या श्रावणमध्ये तुम्ही नक्की बनवाल, नक्की आवडेल तुम्हाला sabudana khichdi. आणि चवीनुसार मीठ आणि त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा.
छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि 2 मिनिटासाठी ठेवून द्यायचं, झाकण ठेवायचं नाही. आणि 2 मिनिटानंतर अजून त्याला असं परतून घ्यायचं. आणि अजून 2 मिनटं ठेवायचं. आणि हे बघा किती छान झाली, मऊसूद आणि टेस्टी, खूपच छान. या श्रावणमध्ये नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.